सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री केशव उर्फ दीपक नारकर, अध्यक्ष, कुडाळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ, कुडाळ. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री केशव उर्फ दीपक नारकर, अध्यक्ष, कुडाळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ, कुडाळ. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री केशव उर्फ दीपक नारकर, अध्यक्ष, कुडाळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ, कुडाळ. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री केशव उर्फ दीपक नारकर, अध्यक्ष, कुडाळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ, कुडाळ.